Hello guys, welcome back to my channel. आज दिवसाची सुरुवात झाली गणपतीच्या आरतीपासून. तर ओनरने मला आमंत्रित केलं होतं आरतीसाठी. तर नाश्त्यामध्ये मी आज मिसळपाव बनवलं होतं. त्यानंतर आम्ही जाणार होतो आज सिटीमध्ये. तर कॅब बुक केली आणि सिटीमध्ये गणपती बघण्यासाठी गेलो. तर फर्स्टचा गणपती आहे गजानन मित्रमंडळ ट्रस्ट, तुळशीबाग. फर्स्ट या गणपतीला गेलो. त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर हा आहे दुसरा गणपती. डेकोरेशन खूप छान केलेलं होतं. त्यानंतर हा मानाचा तिसरा गणपती, गुरुजी तालीम मंडळ. इथं गर्दी खूप होती, पण दर्शन झालं. त्यानंतर आम्ही गेलो दगडूशेठला. दगडूशेठलाही खूप गर्दी होती, पण आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं.
लहान मुलांना सोडू नका. संशयित वस्तू अगर व्यक्ती आढळल्यास जवळच्या पोलिसांशी संपर्क साधा.
त्यानंतर आम्ही पेटपूजा केली समोसा खाऊन. त्यानंतर पुन्हा गणपती बघायला चालू केले. इथं खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. गर्दी पण खूप होती. पण दर्शन झालं शेवटी. खूप छान डेकोरेशन केलेलं होतं सगळ्याच गणपतींचं. देखावे पण खूप छान होते. या गणपतीचं तर मला खूप आवडलं. याचा जो हार बघताय तो 100 रुपयाच्या नोटांनी तयार केला होता. 100 रुपयाच्या नोटांपासून खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. इथं 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन होतं एकाच ठिकाणी, पण आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. खूप गर्दी होती त्या ठिकाणी. नंतर गेलो दुसऱ्या गणपतीला. त्यानंतर आम्ही लस्सी व कोल्ड कॉफी घेऊन पुढं गणपती बघण्यासाठी गेलो. तर आम्हाला काही शॉपिंग करायची होती. इथं हेअर बेल्ट्स खूप छान होते. त्यानंतर आम्ही गेलो भांड्याच्या शॉपमध्ये. मला एक मेल्टॉनची बॉटल घ्यायची होती, ती घेतली.
त्यानंतर काही शॉपिंग केली. हा जो ड्रेस दिसतोय तो एक घेतला होता आणि हे आहे जे शोचं घरात लावण्यासाठी घेतलं होतं. असा संपला आजचा दिवस. चलो बाय.